प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 जूनच्या भागामध्ये सई आणि आदित्य हे आता गोखल्यांच्या घरी खेळत असतात. त्यावेळेला माधवी आणि पुरुषोत्तम हे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. पुरुषोत्तम म्हणतो, एक काम करा, तुम्ही नुसती पकडापकडी खेळण्यापेक्षा मस्तपैकी माधवी आजीच्या डोळ्याला हा रुमाल बांधा आणि आंधळी कोशिंबीर खेळा. यावरती माधवीचं लक्ष नसतं. मग आदित्य आपल्या डोळ्याला पांढरा रुमाल बांधतो आणि दोघंजणं सई आणि आदित्य आंधळी कोशिंबीर खेळण्यासाठी लागतात. इकडे आता पुरुषोत्तम डायनिंग टेबलवरती येतो तर माधवीच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. माधवीच्या डोळ्यामध्ये पाणी का आहे म्हणून पुरुषोत्तम तिला विचारतो. तर आता माधवीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं कारण काही दिवसांपूर्वीच मुक्ताला ज्यावेळेला तिने एका बाळाची कस्टडी घेण्यासाठी अर्ज केलेला असतो तो अर्ज पूर्णपणे फेटाळून लावण्यात आलेला असतो आणि त्यामुळे माधवीला आत्ता पुन्हा मुक्ताच्या समोर असलेली सई म्हणजे सईने मुक्ताला मानलेलं आई हे सगळं आठवतं आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. पुरुषोत्तम म्हणतो, माधवी अगं काय झालं तुला? यावरती माधवी म्हणते, काही नाही रे पुरू, काही दिवसापूर्वी आपल्या आईला म्हणजे आपल्या मुलीला मातृत्व नाकारलं होतं आणि आज आपल्या मुलीला पण भरभरून प्रेम करणारी सईसारखी मुलगी तिच्याकडे आहे. खरंच मला खूप कौतुक वाटतं. यावरती मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, आदित्यसुद्धा आहे, म्हणजे जर का आदित्यला काही दिवसामध्ये रिलाइज झालं ना तर तो सुद्धा आपल्या मुक्ताला आई बोलेल. असं म्हणत आता पुरुषोत्तम आणि माधवी हे दोघंजणं पाहत असतात. त्याच वेळेला इकडे आता मुक्तासुद्धा रूममध्ये येते. मुक्ता रूममध्ये येते, सई आणि आदित्य हे दोघंजणं खेळत असतात. त्यावेळेला आदित्य जाऊन मुक्ताला मिठी मारतो आणि पकडलं आणि तो त्यावेळेला मुक्ताचा पदर धरतो आणि मम्मा तू असं म्हणत मुक्ताला मम्मा म्हणून आवाज देतो. त्यावरती मग मात्र डोळ्याची पट्टी काढल्यावरती समोर मुक्ताला बघितल्यावरती आधी थोडासा गडबडतो आणि आता तिकडून निघून जातो. मुक्ता मात्र त्याच्याकडे आईच्या नजरेनेच पाहत असते. तो निघून गेल्यावरती माधवी आणि पुरुषोत्तम या दोघांना खूपच दुःख होतं. त्यावेळेला इकडे आता सई म्हणते, काय झालं मुक्ताई, म्हणजे आधी दादा तुझ्यावरती चिडलाय का? दरवेळेला असं तुझ्यासोबत तो का वागतो? तुझ्यावरती तो रुसलाय का? म्हणजे तुला मम्मा म्हणत नाही, दरवेळेला तुझ्यावरती चिडचिड करतो. त्यावरती मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, अगं नाही ग, तसं काही नाहीये. माधवी म्हणते, नाही ग सई बाळा, अगं तो ना तो वेगळ्या विचारामध्ये असेल, त्यामुळे नंतर काही दिवसात त्याला त्याची चूक समजली ना की तो बोलेल की तुझ्या मुक्ताईसोबत. असं म्हणत आता ती सईला सुद्धा खेळायला पाठवते मुक्ताला आता मात्र माधवी म्हणते, तुला छानपैकी कॉफी करून देऊ का? यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, आई तुझ्या हाताची कॉफी म्हणजे स्वर्गसुख, देशील मला कॉफी करून? मग माधवी मुक्ताला कॉफी करून देते आणि छानपैकी मुक्ता कॉफी घेते. इकडे आता सागर त्याची फाईल शोधत असतो. फाईल शोधत असताना बेडवरती काढलेलं सगळे मुक्ताचं सामान असतं, त्यातलं मुक्ताचं नॉटवालं ब्लाऊज, जी नॉट त्याने बांधलेली असते ते ब्लाऊज तो हातात घेतो. हातात घेऊन त्या ब्लाऊजकडे एकटक पाहत बसतो आणि मुक्तासोबत घालवलेला रोमॅन्टिक क्षण आता मात्र सागरला आठवतो. आणि त्याच वेळेला नेमकी तिकडे मुक्ता येते. सागर काय करताय असं म्हणत मुक्ता सागरला टोकते. सागरच्या हातामध्ये ब्लाऊज असतं. सागर गडबडतो, पटकन ते ब्लाऊज खाली टाकतो आणि काय आहे हा सगळा पसारा, इकडे तिकडे सगळा पसारा टाकून ठेवल्यात, मला माझ्या वस्तू काही जागेवरती भेटत नाही आहेत असं म्हणत मुक्तावरती उगाच चिडचिड करायला लागतो. मुक्ता ते ब्लाऊज काढून घेते. ते ब्लाऊज आपल्या हाताने काढून घेतल्यावरती मुक्ता म्हणते, काय हवंय? यावरती सागर म्हणतो, माझी महत्त्वाची फाईल, माझी महत्त्वाची फाईल मला हवी आहे. यावरती मुक्ता म्हणते, महत्त्वाची फाईल असं त्याच्यावरती नाव लिहून ठेवलंय का? नाव तरी सांगा. मग आता सागर त्या फाईलवरती असलेलं नाव सांगतो. त्यावरती मुक्ता म्हणते, कोणत्या रंगाची होती? सागर म्हणतो, लाल कलरची माझी फाईल होती. मग मात्र मुक्ता म्हणते, थांबा मी तुम्हाला फाईल शोधून देते. सागर म्हणतो, पण हा सगळा पसारा कोण करतं? तुम्हाला माहिती आहे ना माझ्या वस्तूंना हात लावलेला मला अजिबात आवडत नाही. मग तुम्ही का बरं माझ्या वस्तू अशा इकडे तिकडे टाकून ठेवता? तुमचे सगळे कपडे इकडे, वस्तू तिकडे असं म्हणत मग मात्र इकडे सागर आणि मुक्ता हे एकमेकांकडे भांडतच बसतात. त्यावरती मुक्ता त्याला शांत करते. पुन्हा एकदा इकडे पाहायला लागते आणि तिला फाईल भेटते. ती फाईल ती सागरच्या हातात देते आणि ही फाईल शोधतात का? किती चिडचिड करताय, किती आरडाओरडा करताय, एका मिनिटात तुम्हाला फाईल शोधून दिली ना. सागर म्हणतो, सॉरी, म्हणजे मी तुमच्यावरती उगाचच चिडचिड करायला नको होती. खरं सांगू का तर ना आज सकाळीसुद्धा मी तुमच्यावरती चिडचिड करायला नको होती. मी सकाळीसुद्धा तुमच्यावरती जी चिडचिड केली ना ती खरं तर विनाकारण होती. मला पण पटते हर्षद आवडीतून सावनीला आपल्याला सोडवायला पाहिजे, पण तीच ऐकत नाहीये तर आपण काय करणार? आपण तिला समजून सांगायला हवे की या सगळ्यामध्ये तू न या सगळ्यातून लांब जा, पण ती ऐकणाऱ्यातली आहे का? मला सुद्धा कळते की आदित्यला हर्षसारखा वडील नको मिळाला, पण आपण काहीच करू शकत नाही आहोत. यावरती मुक्ता म्हणते, पण मला सावनीची खरंच काळजी वाटते. सागर म्हणतो, तुमचं आपलं सारखं तेच तेच तेच, मला नाही वाटत आहे की सावनीची तुम्ही काळजी करावी म्हणून. म्हणजे काय ते सावनीची काळजी करण्यासारखं आहे, तिला तिच्या कर्मानेच मरू दे. मुक्ता म्हणते, परत तेच, आपल्या आदित्यचा विषय जिथे येतो तिथे आपल्याला या सगळ्याचा विचार करावा लागणारच आहे ना. यावरती आता मात्र सागर म्हणतो, अगं हो, पण ज्या माणसाला समजवून समजेल अशा माणसाला समजवलं जातं ना, ज्या माणसाला समजवून समजतच नाही अशा माणसाला कसं समजवायचं असं म्हणत मग मात्र आता इकडे मुक्ता सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असते.
त्याच वेळेला आता मात्र सावनी इकडे शैलासोबत बोलत असते आणि काय म्हणजे तुम्ही वेडिंग प्लॅनर आहात ना, सॉरी हं, म्हणजे या घरामध्ये उगाचच मी तुमच्यावरती चिडले, ॲक्च्युली माझा गैरसमज झाला, तसं मी असं कुणावरती इतकी पटकन चिडत नाही, पण उगाचच मी गैरसमज करून घेतला आणि तुम्हाला खूप काही बोलले. यावरती शैला म्हणते ठीक आहे, म्हणजे it's okay, मी येते आता. यावरती मग मात्र हर्ष म्हणतो आता तुम्ही कधीही येऊ शकता, म्हणजे सावनीचं आणि तुमचं आता भेट झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला वेडिंग प्लॅनिंगबद्दल काहीही माहिती हवी असेल, काहीही क्युरीज असतील तर तुम्ही मला भेटू शकता. त्यावरती सावनी म्हणते हां तुम्ही एकदम बेस्ट वेडिंग प्लॅनर आहात ना, म्हणजे तुम्ही आमच्या वेडिंगसाठी काय काय प्लॅनिंग केलेत, मी खूप एक्सायटेड आहे हे सगळं ऐकण्यासाठी, असं म्हणत मुक्ता आता तिला बोलत असते. तोपर्यंत इकडे आता शैला गडबडते, स्वतः आपण वेडिंग प्लॅनर नाही आहोत आणि इथं हिला काय सांगायचं की आपण कसलं वेडिंग करतोय, कसलं प्लॅनिंग करतोय, शैलाला काहीच कळत नाही. मग मात्र इकडे सावनी म्हणते सांगा ना, मी खूप एक्सायटेड आहे माझ्या वेडिंगसाठी तुम्ही काय काय प्लॅन केलं हे जाणून घेण्यासाठी. तिकडून हर्षवर्धन इशारे करत असतो आणि हाताने तिला समजावून सांगत असतो की हे सांग ते सांग. शैलाला जे समजतं ते शैला सांगायला निघते. शैला सांगते खरं सांगू का तर तुमच्यासाठी एक कॉकटेल पार्टी, त्यानंतर मग मात्र पूल साईड पार्टी, असे बरेचसे काहीतरी तुमच्याकडे आमच्याकडे प्लॅनिंग आहेत. सावनी म्हणत असते हो पण अजून काही सांगा ना. त्यावेळेला शैला सारखी सारखी हर्षकडे बघते हे सावनीच्या लक्षात येतं आणि सावनी विचार करते नक्की ह्यांचं चाललंय तरी काय. आणि मग ती शैलाला म्हणते सारखं सारखं हर्षकडे काय बघताय तुम्ही. यावरती हर्ष म्हणतो काही नाही, मी तिला सांगतो आहे की तू काही सांगू नकोस म्हणून सावनीला. सावनी म्हणते का, मला का काही नको सांगू. यावरती हर्ष म्हणतो अगं तुला सरप्राईज द्यायचं आहे ना, मग सरप्राईज हे असं कसं देता येईल, म्हणून मी तिला सांगतोय की तू तिला काही सांगू नकोस म्हणून. हे बघ मी आणि शैला आम्ही काय हवे ते बोलून घेऊ, शैलाची आणि तुझी ओळख झालेली आहे त्यामुळे शैला आता कधीही इथे येऊ शकते आणि या प्लॅनिंगबद्दल बोलू शकते, काय शैला, असं म्हणत आता हर्ष शैलाला तिकडून खूण करतो की निघ आता, जास्त काही बिंग फुटण्याच्या आधीच इथून शैला निघून गेलेली बरी असं आता त्याला वाटतं. तोपर्यंत इकडे आता आदित्य येतो. आदित्य येतो आणि तो म्हणतो डॅडा मम्मा कुठे आहे, म्हणजे मम्मा आली नाही का, मम्मा अजूनही तिकडेच थांबले का, मी पण जाऊ का परत तिकडे. यावरती मग मात्र सागर म्हणतो नाही बाळा, तुला तिकडे जाण्याची काही गरज नाही आहे, म्हणजे कसं आहे ना तुझ्या मम्माचं काम उरकलं ना की ती लवकरच येईल इकडे. यावरती मग मात्र आदित्य म्हणतो खरंच ना काही प्रॉब्लेम नाही आहे ना. सागर म्हणतो नाही बाळा खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे, तू नको काळजी करूस, तुझ्या मम्माचं थोडंसं काम आहे, तिकडचं काम उरकलं की ती परत येईल, तू जा बरं माधवी आजूच्या इकडे जाऊन राहा. असं म्हटल्यावरती मग मात्र आदित्य तिकडून जातो. आदित्य गेल्यावरती इकडे आता पुन्हा एकदा बेडवरती असलेलं सगळं सामान उचलण्यासाठी सागर आणि मुक्ता येतात. दोघंजण ते सामान उचलण्याचा प्रयत्न करत असताना दोघांना टक्कर लागते. टक्कर लागल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते काय चाललंय तुमचं. मग सागर थोडासा लांब होतो. त्यावरती मुक्ता म्हणते जवळ या. सागर म्हणतो अहो काय करताय तुम्ही. यावरती मुक्ता म्हणते अहो इकडे तर या. सागर म्हणतो नको. यावरती मुक्ता म्हणते मी म्हटलं ना तुम्ही इकडे या म्हणून. असं म्हणत मुक्ता आता सागरला आपल्या जवळ बोलवते. सागर म्हणतो अहो काय करताय. यावरती मुक्ता म्हणते चुप्प बसा, इकडे या. असं म्हणत ती सागरच्या मानेच्या इथे एक हात ठेवते. सागर आता खूपच ऑकवर्ड होतो, म्हणजे ह्या नक्की काय करतायत त्याला काही कळतच नसतं. पण मुक्ता अगदी बिनधास्तपणे सागरच्या मानेच्या इथे हात ठेवते, त्याचं डोकं आपल्या डोक्याच्या जवळ आणते आणि छानपैकी टक्कर देते. सागर म्हणतो काय आहे हो हे सगळं. यावरती मुक्ता म्हणते लहानपणी आई नेहमी म्हणायची अशी टक्कर झाली ना की पुन्हा दुसऱ्यांदा टक्कर द्यावी म्हणजे ना भांडणं होत नाहीत. सागर म्हणतो नाही नाही असं नसतं, भांडणं होत नाहीत नाही, शिंग येत नाहीयेत. यावरती मुक्ता म्हणते हो बरोबर आहे, मी पण हे ऐकले शिंग येत नाहीत, पण तुम्हाला कशी शिंग येतील, तुम्हाला तर ऑलरेडी शिंग आहेत की, जी शिंग उगारून नेहमी भांडायला तयार असता तुम्ही. सागर म्हणतो हो का, मी भांडायला तयार असतो का, आणि तुम्हाला आज माझ्याशी भांडायचं आहे का. यावरती मुक्ता आता सागरकडे एकटक पाहते आणि म्हणते नाही नाही मला कशाला तुमच्याशी भांडायचं असेल, मला नाही तुमच्याशी भांडायचं. सागर म्हणतो अच्छा म्हणजे आता तुम्हाला माझ्याशी भांडायचं नाही आहे. एक वेळ असा होता जेव्हा तलवारी काढून नेहमी भांडायला माझ्याशी तयार असायचा, वेळच साधत असायचा की कधी माझ्याशी भांडताय आणि कधी भांडण्याचं कारण मिळतोय. पण का हो आत्ता तुम्हाला माझ्याशी का नाही भांडायचंय, काय झालंय असं? अच्छा अच्छा म्हणजे तुम्हाला माझ्याशी भांडायचं नाही कारण तुम्ही माझ्या, असं म्हणत सागर मुक्ताला आपल्या जवळ खेचतो आणि मुक्ता चक्क लाजते. सागर पुढचा मागचा कोणताही विचार न करता मुक्ताला आपल्या मिठीमध्ये घेतो. मुक्ता त्याच्याकडे एकटक पाहत राहते, डोळे शर्मेने खाली जातात. मुक्ता आता सागरच्या प्रेमात पडलेली असते आणि तेच सांगण्याचा सागर प्रयत्न करत असतो आणि आता दोघंजण एकमेकांकडे पाहतच बसतात. तोपर्यंत इकडे आता शैला निघून जाते. शैला निघून गेल्यावरती हर्ष म्हणत असतो thank you Savani. यावरती सावनी म्हणते नाही thank you Harsh, म्हणजे मी एरवी कधी कुणावरती विश्वास ठेवत नाही, पण यावेळेला का कुणास ठाऊक पण मुक्तावरती विश्वास ठेवला मी. मला खरंच कळत नाहीये की मी मुक्तावरती विश्वास ठेवलाच कसा. यावरती आता मात्र इकडे हर्ष म्हणतो जाऊ दे, झालं गेलं सगळं संपलं, पण तरीसुद्धा तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना. यावरती मग मात्र इकडे सावनी लगेच अलर्ट होते आणि ती म्हणते मी जेवढा विश्वास दाखवला ना तेवढा माझा विश्वास नक्कीच नाही आहे तुझ्यावरती. म्हणजे कसं सांगू तुला, आतून बाहेरून जर कुणी चांगलं ओळखत असेल ना तर ती फक्त आणि फक्त मीच आहे. त्यामुळे तुझ्यावरती विश्वास किती ठेवायचा आणि काय ठेवायचा हे मला चांगलंच माहिती आहे. पण जर तू मला धोका देण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. आत्ता जरी मी सगळ्यांच्या समोर तुझ्यावरती विश्वास दाखवत असले तरी तू किती पाण्यात आहेस हे मला सगळं चांगलं माहिती आहे. म्हणजे सावनीने हर्षवरती जरी विश्वास दाखवला असला तरी मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी ती हर्षवरती संशय घेतच असते. हर्ष म्हणतो नाही, मी तुला कधीच धोका देणार नाही, माझ्यावरती खरंच विश्वास ठेव, असं म्हणत हर्ष तिला मनवण्याचा प्रयत्न करून आपल्या जवळ घेतो आणि खोटं खोटं तिच्यावरती प्रेमाचं नाटक करत असतो. सावनीसुद्धा मनातून कुठेतरी जाणून असते की हर्ष आपल्याला फसवतोय. इकडे आता मुक्ता किचनमध्ये काम करत असते. ज्या वेळेला मुक्ता किचनमध्ये काम करत असते आणि ती विचार करत असते की सावनीला हर्षवर्धन फसवतायत, या सगळ्यामध्ये ती फसते. पण मला एक गोष्ट कळत नाही, जरी मी तिला हर्षवर्धनच्या तावडीतून जरी सोडवलं तरी ती जाणार कुठे, तिला कुठे थारं आहे? काहीच मुक्ताला कळत नसतं की नक्की आपल्यासोबत काय होतंय ते. म्हणजे जरी आपण सावनीला या सगळ्यातून बाहेर काढू शकलो तरीसुद्धा सावनीला दुसरं कुठे जाण्यासाठी आसराच नाही आहे. नक्की हे काय घडतंय असा विचार करत ती आता खूप गडबडते. ज्या वेळेला मुक्ता गडबडते आणि त्याच वेळेला ती विचार करते, नाही, मला या सगळ्यामधून सावनीला कितीही काही झालं तरी बाहेर काढायला पाहिजे म्हणजे पाहिजेच, असा विचार करत आता मात्र मुक्ता जेवण बनवत असते. कशासाठी तरी ते पाणी गरम करत ठेवलेलं असतं आणि आता त्याच सावनीच्या विचारामध्ये असताना मुक्ता त्या पाण्याला हात लावते. पटकन पाण्याचं पातेलं तापल्यामुळे तिचा हात भाजतो आणि आता या सगळ्या गडबडीमध्ये ते पातेलं खाली पडतं, मुक्ताचा हात भाजतो आणि मुक्ताचा आता हात भाजल्यावर ते तोंडातनं चटकन आवाज येतो, आई गं, आणि ती पटकन आता तिथे उभी राहते. तोपर्यंत सागर हा आवाज ऐकतो आणि काय आहे तुमचं लक्ष कुठे होतं असं म्हणत सागर तिचा हात थंड पाण्याखाली धरतो. मुक्ता सागरकडे एकटक पाहतच राहते. सागर आणि मुक्ता यांचं आता नातं नवरा बायकोच्या पलीकडे म्हणजे मित्राच्या पलीकडे जाऊन नवरा बायकोचं नातं निर्माण होत असतं. दोघं एकमेकांच्या प्रेमात होत असतात. एकाला लागलं तरी दुसऱ्याला त्रास होत असतो. मग सागर मुक्ताच्या हाताला हळूवार फुंकर घालत असतो आणि फुंकर घालणाऱ्या सागरकडे मुक्ता एकटक पाहत असते. दोघंजणं एकमेकांमध्ये इतके हरवून जातात की जगाचं भान हरपून दोघंजणं एकमेकांच्या समोरच असतात. तोपर्यंत इकडे आता सावनी परत येते. सावनी परत येते आणि घडलेला प्रकार सगळा ती मिहीरला सांगते. काय गरज होती मुक्ता आणि हिला सागरला दोघंजणं येऊन माझं आयुष्य का बर्बाद करायला निघालेले आहेत? यावरती माधवी म्हणते, तुझं आयुष्य बर्बाद करायला कोणीच निघाले नाहीये. तुझ्या आयुष्यामध्ये चांगले काही क्षण यावे म्हणून प्रयत्न चालले सागर आणि मुक्ताचे, तुझी मदत करायलाच ते येत आहेत ना. यावरती सावनी उलटा आता हे बोलते, मी कुठे मदत मागितली त्यांची, मी कधीच त्यांची मदत मागितली नाही, मला मदत करण्याची काहीच गरज नाही, असं म्हणत सावनी उलटा कांगावा करते. इकडे मुक्ताच्या भाजलेल्या हाताला सागर हळूवारपणे पाणी हे करतो. पाणी झाल्यावरती मग तो बेडरूममध्ये तिला घेऊन येतो आणि तिच्या हाताचा किस घेतो. यावरती मुक्ता म्हणते, सागर काय करताय तुम्ही? असं म्हणत मुक्ता चक्क लाजते आणि आता आपला हात ती बाजूला काढून घेते. हात बाजूला काढून घेतल्यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, योग्य तो इलाज करतोय मी, तुम्हाला जास्त त्रास होऊ नये यासाठी हाच योग्य इलाज आहे, असं म्हणत सागर एकदम रोमॅन्टिक झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी आदित्यला सांगत असते, हे बघ, हर्षला आजपासून अंकल नको, बाबा म्हण, आता तुझे बाबा होणार आहेत. पण आदित्य अगदी ठाम असतो आणि तो म्हणतो, नाही, मी यांना पप्पा कधीच म्हणणार नाही, कारण माझे पप्पा आहेत सागर पप्पा, मी सागर पप्पांनाच फक्त पप्पा म्हणणार आहे. त्यावरती हर्ष म्हणतो, बघितलं सावनी, ज्या गोष्टीची आपल्याला भीती होती तीच गोष्ट घडताना दिसत आहे. आज त्याने मला पप्पा म्हणायला नकार दिलाय, उद्या तुला आई म्हणायला नकार तो देऊ शकतो. आपला सगळा डाव फसलेला आहे, आपल्या विरोधात आदित्य गेलाय. आदित्यने आता मात्र खूप मोठा निर्णय घेतलेला असतो.